आ, सुनेत्रा वहिनींची आणि माझी जी भेट झाली ती आमची कौटुंबिक भेट होती या संदर्भामध्ये जे काही माननीय मोदी साहेब माननीय अमित शाह साहेब यांच्या स्तरावर मान्य नड्डा साहेब जे काही केंद्रामधली नेतेमंडळ निर्णय घेतील तो स्वीकारून आम्ही सगळेजण पुढे जाणार आहोत आणि राज्याचे आमचे नेते मान्य देवेंद्रजी जे सांगतील त्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी पुढे जाण्याचं ठरवलेलं आहे जागा सोडली तुम्ही दावा नाही हा माझा विषयच नाही आहे मागच्या वेळी जागा होती त्यावेळेच समीकरणं वेगळी होती यावर्षी समीकरणं खूप बदललेली आहेत त्यामुळे या, या स्तरावर पहिल्यांदा बारामतीची जागा कुणाकडे जाईल हे ठरेल आणि त्यानंतरच उमेदवारीची चर्चा केलेली योग्य राहील थँक्यू हे वर्ष तसं पाहिलं तर पंचवीस वर्षातलं सगळ्यात अडचणीचं पाण्याच्या दृष्टीनं वर्ष आहे सगळ्यात कमी पाऊस मागच्या पंचवीस वर्षातलं जर आपण आकडेवारी काढली तर यावर्षी झालेला आहे परंतु सुदैवानं जलसंपदा विभागानं आणि आम्ही नेहमी महानगरपालिकेच्या नियोजनाची तक्रार करत असलो तरी यावर्षी जलसंपदा विभाग आणि महानगरपालिकेनं चांगलं पाण्याचं नियोजन केल्यामुळे यावर्षी शहरातही पाण्याची फारशी टंचाई नाही आणि ग्रामीण भागामध्ये तुलनेनं बऱ्यापैकी पाणी आम्ही देऊ शकलो आज निर्णय असा झालेला आहे की पुण्याच्या पाणीमध्ये कुठली कपात न करता जे ग्रामीण भागातलं खडकवासलाचं रोटेशन आहे ते दोन रोटेशन देण्यासंदर्भातला निर्णय आज कालवा सल्लागार समितीमध्ये झालेला आहे त्यामुळे सुदैवानं पाण्या पुण्यालाही कुठली अडचण नाही आणि ग्रामीण भागालाही कुठली अडचण नाही अशा प्रकारचे नियोजन आज कालवा सल्लागार समितीमध्ये झालेलं आहे साधारण शेतीचं पहिलं रोटेशन हे तीन मार्च दरम्यान सुरू होईल ते साधारणपणे चार पॉइंट तीस टी एम सी असं असेल आणि दुसरं रोटेशन तीन टीएमसीचं असेल नाही त्यातली मला जी माहिती आहे की यापूर्वी सुद्धा त्याच फॅक्टरीमध्ये वारंवार आग लागण्याचे प्रकार झाले होते ते सगळे संशयास्पद आहेत आणि ही तिसऱ्यांदा अशी घटना एम आय डी सी मध्ये आहे त्यामुळे या, या संदर्भामध्ये मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि या सगळ्या प्रकाराची वारंवार ते घडत असल्यामुळे आणि याचा सगळ्या तरुण पिढीवर खूप विपरीत परिणाम होणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत आणि वारंवार कुरकुंब या ठिकाणीच ते होत आहे केमिकलचा अडचणी उद्योगाच्या त्या ठिकाणी आमच्या आहेत परंतु यापेक्षा सुद्धा ही गंभीर अडचण असल्यामुळे या संदर्भामध्ये मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटून मी अधिवेशन कालावधीमध्ये या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी करावी अशी मागणी करणार आहे प्रकार घडून आहेत एमआयडीसीत अशा पद्धतीनं एमडीचं उत्पादन होत असते तर याच्यामध्ये मुळात फॅक्टरी इन्स्पेक्टरपासून ज्या उद्योगाच्या संदर्भात तपासण्या करणारे यंत्रणा आहे त्यांचं अपयश आहे असं माझं मत आहे याच्या संदर्भामध्ये केमिकलचं फारसं काही ज्ञान हे नॉन टेक्निकल लोकांना नसतं आणि सगळ्याच केमिकल फॅक्टरी त्या परिसरात आहे परंतु फॅक्टरी इन्स्पेक्टरपासून तर जे काही बीचे सगळे अधिकारी आहेत यांचं याच्यावर थोडं बारकाईने लक्ष असलं पाहिजे विशेषतः फॅक्टरी इन्स्पेक्टरचं असलं पाहिजे म्हणूनच या संदर्भात सखोल चौकशी करण्याची मागणी मी या अधिवेशनाच्या पुढच्या आठवड्यामध्ये करणार